वंचित बहुजन आघाडीने राहुल गांधी यांनी परदेशात आरक्षणाच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यावर जी भूमिका घेतली, जी आंदोलनं केली, त्याने अनेकांची पोटदुखी सुरू झालेली आहे. मालकाने पाळलेला कुत्रा जसा त्याने छू केल्यावर कसलाही विचार करत नाही, ज्याच्या दिशेने छू केलंय त्याच्या अंगावर जातो, तशी अनेक कुत्री ही वंचितवर भुंकायला लागलेली आहेत. आश्चर्य म्हणजे ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांचा सुद्धा एक व्हिडिओ या संदर्भात आलेला आहे. त्यात ते राहुल गांधी यांनी काय म्हटलं आणि त्याचा काय विपर्यास केला जातोय या संदर्भातलं स्पष्टीकरण देत आहेत. काँग्रेस पूर्वी कशी होती, आता कशी झाली या बाबतीत सांगतायत. पण आश्चर्य म्हणजे निखिल वागळे ज्या दिवशी हा व्हिडिओ बनवतायत त्याच्या अठ्ठेचाळीस तास आधी एक बातमी प्रकाशित होते, ज्या बातमीत असं सांगितलं जातं की सुप्रीम कोर्टाने एस सी एस टीच्या आरक्षणात जे क्रिमिलेअर तत्व लावण्याचा आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं इम्प्लिमेंटेशन करण्यासाठीची कमिटी ही तेलंगणा सरकारने बनवलेली आहे. याची बातमी प्रकाशित होऊन अठ्ठेचाळीस तास उलटतात, पण त्यावरती निखिल वागळे ब्र शब्द काढत नाही. या व्हिडिओतही ते काही बोलत नाही. क्रिमिलेअर हे आरक्षण संपवण्याचं तंत्र आहे, आरक्षण संपवण्याचं टूल आहे. ओबीसी आरक्षणात क्रिमिलेअर आणून ओबीसीचं आरक्षण निरस्त करण्यात आलं, निकामी करण्यात आलं आणि आता एस सी एस टीला त्याच क्रिमिलेअरच्या तत्वाने आरक्षणातून बाहेर काढण्याचे डावपेच आखले जात आहेत. सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून हे केलं जातं आणि त्याचं स्वागत सगळ्यात आधी कोण करतं तर काँग्रेस शासित राज्याचे मुख्यमंत्री करतात, काँग्रेस करते. त्यांनी स्वागत केलं म्हणून भाजप त्यांचं अभिनंदन करतंय. मग आरक्षणाच्या बाबतीत काँग्रेस आणि भाजपची भूमिका वेगळी कशी याचं उत्तर निखिल वागळे यांनी दिलं पाहिजे. राहुल गांधी परदेशात जाऊन काय बोलतात यापेक्षा त्यांचा पक्ष भारतात काय करतोय हे आम्हाला सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. त्यांच्या करणी आणि कथनीमध्ये फरक आहे. ज्या वेळेला आरक्षण सगळ्यात आधी आलं राज्यघटनेत, त्याला विरोध करणारा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ होता. त्यांच्या मुखपत्रातून त्यांनी विरोध केला. पण सभागृहात विरोध करणारा कोण होता? तर सभागृहात विरोध करणारा व्यक्ती हे भारताचे पहिले पंतप्रधान, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पंडित जवाहरलाल नेहरू हे होते.
कॉँग्रेसचा सुरुवातीपासून आरक्षणाला विरोध राहिलेला आहे. पुढे त्यांची कन्या इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या, त्यांचाही आरक्षणाला विरोध कायम राहिला. दहा वर्ष त्यांनी मंडल आयोग हा गुंडाळून ठेवला होता, थंड बस्त्यात ठेवला होता, तो लागू केला नाही, उघडही होऊ दिला नाही. पुढे त्यांचे सुपुत्र पंतप्रधान झाले राजीव गांधी, त्यांनीही आरक्षणाला विरोध हा कायम ठेवला. बिगर भाजप बिगर काँग्रेस असं व्हीपी सिंगाचं तिसऱ्या पक्षाचं जेव्हा सरकार बनलं तेव्हा बाळासाहेबांचा त्यात सगळ्यात महत्वाचा रोल राहिलेला आहे बाळासाहेब आंबेडकरांचा. व्हीपी सिंगांच्या माध्यमातून मंडल आयोग या ठिकाणी लागू झालं आणि मंडल आयोग लागू झालं त्यावेळेला विरोध करणारा काँग्रेस पक्ष होता. विरोधी पक्ष नेता म्हणून राजीव गांधी त्याला विरोध करत होते. भाजपने त्याच्या विरोधात कमंडल यात्रा काढली होती, मंडल विरुद्ध कमंडल. मग जर हे दोन्ही पक्ष आरक्षणाला विरोध करत असतील, मंडल आयोगाला विरोध करत असतील, तर हे वेगळे कसे? आरक्षणाच्या बाबतीत हे वेगळे कसे? मंडल आयोग लागू झाला त्याच्या आधी आरक्षणाची अंमलबजावणी काँग्रेसने कधी केली नाही प्रामाणिकपणे, पण मंडल आयोग लागू झाला तर त्याला निरस्त करण्यासाठी, आरक्षणाला निकामी करण्यासाठी एक्क्याण्णव मध्ये यांची सत्ता आल्यावरती सगळ्यात आधी यांनी खाजगीकरण आणलं आणि खाजगीकरणाच्या माध्यमातून आरक्षण संपवलं. पुढे भाजप जेव्हा सत्तेत आली त्यांनी निर्गुंतवणूक मंत्रालय, स्वतंत्र मंत्रालयच बनवलं खाजगीकरणासाठी. मग हे वेगळे कसे? यांच्या भूमिका वेगळ्या कशा? ज्या लॅटरल एंट्रीला आपण विरोध करतो भाजपने सुरू केलेल्या, ती लॅटरल एंट्री दोन हजार सात मध्ये काँग्रेसनं सुरू केलेली आहे छुप्या पद्धतीनं. भारतीय कृषी संशोधन परिषदेमध्ये सत्तावीसशे वैज्ञानिकांच्या जागा या आरक्षणाशिवाय भरण्यात आलेल्या आहेत. ही लॅटरल एंट्री नव्हती का? आरक्षणाचा तत्व त्या ठिकाणी पायदळी तुडवलं नाही का? मग काँग्रेस आरक्षण विरोधी नाही का? याचं उत्तर निखिल वागळे यांनी दिलं पाहिजे. निखिल वागळे, आम्ही तुम्हाला इंटेलेक्च्युअल समजतो, समजत होतो, पण काल परवा मला काही कार्यकर्ते म्हणाले, ज्या पद्धतीने हा माणूस काँग्रेसची भलामण करतोय, खोट्या भूमिका मांडतोय आणि त्याला जर का स्वतःला ते खरं वाटत असेल तर हा माणूस बुद्धू आहे, त्याला इंटेलेक्च्युअल बुद्धू म्हणायला हवं, अशा पद्धतीची कमेंट एका कार्यकर्त्याने केली. माझं म्हणणं जरा वेगळं आहे. माझं म्हणणं असं आहे की या देशाचा इतिहास आहे, इथल्या बहुजनांचा बुद्धिभेद करून, त्यांना भ्रमित करून, त्यांना विभाजित ठेवून त्यांच्यावर सातत्याने राजकारण करण्याची जी काही पॉलिसी आहे, जे धोरण आहे, ते इथल्या सनातनी वैदिक ब्राह्मणांचं धोरण आहे. तुम्ही ते धोरण स्वीकारलंय का? तुम्ही तुमची पुरोगामी भूमिका बदलून या सनातनी वैदिक ब्राह्मणांची भूमिका स्वीकारलेली आहे का? याचं उत्तर तुम्ही आज दिलं पाहिजे.
आरक्षणाच्या संदर्भात सातत्याने काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षांची भूमिका सारखी राहिलेली आहे. फक्त एक जण उघड विरोध करतो, दुसरा जण छुपा विरोध करतो. सत्तेत बसून आरक्षण संपवण्याचं काम हे काँग्रेसनं केलेलं आहे. आणि हे जर आम्ही उघड करत असू, हे जे आम्ही इथल्या बहुजनांना सांगत असू, इथल्या जनतेला जागृत करत असू, तर आमच्या विरोधात बोलून काँग्रेसचं हे पितळ उघडं जे पडतंय त्याला झाकण्याचं काम जर तुम्ही करत असाल तर तुम्ही उत्तर दिलं पाहिजे. तुम्ही इथल्या बहुजनांचा बुद्धिभेद करण्याची सनातनी वैदिक ब्राह्मणांची भूमिका स्वीकारली आहे का? तुम्ही काँग्रेसकडनं इथल्या बहुजनांचे हक्क अधिकार संपवण्यासाठीची सुपारी घेतलेली आहे का? याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. प्रत्येक वेळेला तुम्ही उठाल, आमच्यावर काहीतरी आरोप कराल आणि सगळे शांतपणे ऐकून घेतील असं होणार नाही. तुम्हाला स्वतःला स्वतःच्या भूमिका स्पष्ट कराव्या लागतील. ज्या राहुल गांधीने तिकडे जाऊन आरक्षण संपवण्याची भाषा केली आहे, जेव्हा फेअर प्लेस होईल तेव्हा आम्ही आरक्षण संपवू असं सांगितलंय. India is not a fair place. मग आज जर का India is not a fair place, तर तुमच्याच शासनामध्ये, तुमच्या सत्तेत असलेल्या राज्यामध्ये क्रिमिलेयरचं तत्व आणून आरक्षण संपवलं जातंय, त्यावेळेला राहुल गांधींची भूमिका का येत नाही बाहेर? त्यावर राहुल गांधी का बोलत नाही? तुमच्याच शासनात असलेल्या कर्नाटकातला चौदा हजार कोटीचा निधी एस सी एस टी सब प्लॅनचा हा दोन वर्ष सलग वळवला जातो, तेव्हा का राहुल गांधी बोलत नाही? तेव्हा का काँग्रेस बोलत नाही? काँग्रेसचेच मुख्यमंत्री हे करतायत. म्हणजे एकीकडे बोलायचं आम्ही आरक्षणाच्या बाजूने, आम्ही संविधानवादी, आम्ही संविधान वाचवणार, आम्ही इथल्या शोषित वंचितांना अधिकार देणार, आणि सत्तेत बसल्यावर त्याच अधिकारांचं हनन करायचं, तेच आरक्षण संपवायचं, त्याच संविधानाच्या विरोधात वर्तन करायचं. ही जी दुटप्पी भूमिका आहे, ही जी दुतोंडी भूमिका आहे, ही उघड करण्याचं आम्ही काम करत असू तर निखिल वागळेंच्या पोटात दुखण्याचं काय कारण? निखिल वागळेंना का पोटदुखी व्हावी? याचं उत्तर निखिल वागळेंनी दिलं पाहिजे. ज्या पद्धतीने आमचे कार्यकर्ते तुम्हाला इंटेलेक्च्युअल बुद्धू म्हणतायत, ते तुम्ही आहात का? की तुम्ही इथल्या सनातनी वैदिक ब्राह्मणांची बहुजनांचा बुद्धिभेद करण्याची भूमिका स्वीकारलेली आहे? याचं उत्तर दिलं पाहिजे. की तुम्ही काँग्रेसकडनं इथल्या बहुजनांना भ्रमित करून त्यांचे हक्क अधिकार संपत असताना त्यांच्यात बुद्धिभेद करण्याची सुपारी घेतली आहे, याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. तुमच्या निखिल वागळे ओरिजिनल या युट्यूब चॅनलवर तुमची ओरिजिनल भूमिका काय ती मांडा आता. नाही तर ही जी सनातनी वैदिक ब्राह्मणांची भूमिका आहे, जी तुमच्या बोलण्यातून आता झळकते, तुमच्या व्हिडिओजमधून बाहेर येते, तीच तुमची ओरिजिनल भूमिका आहे असं आम्हाला मानावं लागेल. तुम्ही स्वतः स्पष्टीकरण दिलं तर बरं होईल. धन्यवाद.